सांगली येथे शांतिनिकेतन स्वर्गीय प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील यांच्या जयंतीनिमित्त लोककला, ग्रामीण कला, लावणी स्पर्धा व रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शांतिनिकेतन संस्थेचे संचालक गौतमभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पत्रकार गीता मुदोलकर, Nav Prasaran News, सांगली.
प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील साहेब यांच्या जयंतीनिमित्त कलाग्राम महोत्सव आपण अ, इतके दिवस घेत आहोत. गेले दहा तारखेपासून हा महोत्सव सुरू झालेला आहे आणि यामध्ये विविध उपक्रम आपण राबवलेले आहेत, विविध स्पर्धा राबवलेल्या आहेत. त्यातलं आजचं शेवटचं पुष्प ग्रुप डान्स स्पर्धा आणि भव्य लावणी स्पर्धा या आज चालू आहेत. यामध्ये पंचवीस ग्रुप डान्स आणि सत्तावीस लावणी यांचं सादरीकरण या लोकरंगभूमीवर होणार आहे. यासाठी सहा परीक्षकांची आपण नेमणूक केलेली आहे आणि विविध महाराष्ट्राच्या सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणाहून हे स्पर्धक आलेले आहेत. अगदी विदर्भातून देखील लावणीसाठी पुण्यातून काही स्पर्धक आलेले आहेत. अशी मोठ्या प्रमाणावर स्पर्धा आपल्या इथं चालू आहे. आ, मी सांगलीकरांना, आपल्या आसपासच्या परिसरात असणाऱ्या लोकांना विनंती करतो की या स्पर्धेचा बघण्याचा लाभ आपण जरूर घ्यावा. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.